अक्कलकोट तालुक्यातील जेऊर गावात झाली महिलांची पाच हजार ते सहा हजार रुपये घेऊन झाले फरार. नागरिकांनी सावध राहण्याची गरज. आपल्या घरी अनोळखी व्यक्ती आल्यास कोणीही पैसे देऊ नये. महिलांची फसवणूक करून पैसे घेऊन गेले आहेत. हा कर्नाटक विजापूर येथील व्यक्ती आहेत. आपल्या घरापर्यंत येतात, ऑफर आहे म्हणून पैसे सांगून पैसे घेऊन जातात, वस्तू मात्र दिले जात नाही. फोन लावल्यास फोन बंद. असा प्रकार अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथे घडलेला आहे. <clears throat> Offer म्हणून पाच हजार रुपये घेऊन गेले. गुरुवारी रोजी जेऊर येथे दलित वस्तीत जाऊन तुमचे ऑफर लागले आहे म्हणून पाच हजार रुपये महिलाचे घेऊन फरार झालेला आहे. म्हणून नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे. अनोळखी व्यक्ती फोन करून किंवा घरी येऊन त्यासाठी आपण सावधान राहण्याची गरज आहे. का अशा काही व्यक्ती घरी येऊन फसवत असेल तर आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट करू शकतो. आपण सावधानमध्ये राहण्याची गरज आहे. पहा महिला नागरिक काय म्हणतात.
म्हणून ते सगळं कागदपत्र आम्हाला दाखवलं.
आतापर्यंत त्यांच्या घरी वस्तूच आली नाही, पैसे मात्र घेऊन गेले. फ्रीज देतो म्हणून खोटे सांगून पैसे घेऊन पसार. पहा काय म्हणत आहे महिला नागरिक. पहा अक्कलकोट न्यूज नेटवर्क, गणेश भालेराव पत्रकार.
कसं होते मावशी?
जाड होतं साहेब तो, जाड होतं लय.
किती लोक आलते?
दोघाला आलतो साहेब.
दोघं जण आले होते.
हो, गाडीवर आलतो साहेब, मोटरसायकलवर आलतो.
कशावर आलते ते लोक? मोटरसायकलवर आलते. त्यांनी पैसे घेऊन गेले, तुम्हाला आतापर्यंत वस्तू दिले नाहीत.
दिला ना साहेब.
ठीक आहे, तुमची फसवणूक झालेली आहे.
हा झालं साहेब. आणि
लोकाला तुम्ही काय सांगणार, जनतेला काय सांगणार तुम्ही, नागरिकांना?
आता आम्ही काय म्हणणार साहेब, आता आम्ही आम्हाला त्यांनी फसवलं तर आणि दुसऱ्याला असं फसवू नये, दुसऱ्याला असं करू नये. हां, गरीब लोक आहेत तर इळभर कामाला जातात, पावसात पाण्यात, हां, उन्हात कामाला जातात, तर पैसे गोळा करून त्याला दिलं, वापर आहे म्हणून तर आम्ही दिलं होतं साहेब.
बरं, तुम्ही जनतेला हे सांगणार की असे लोकांपासून सावधान राहिलं पाहिजे, कारण पैसे तुमच्याकडे घेऊन गेल्यात, अजूनपर्यंत तुम्हाला माल दिले नाहीत, तरी लोकांनी हुशार झाला पाहिजे.
हा ना साहेब, हो. दिला नाही साहेब. हो.
असं वापर म्हणून आलेत तुमच्या घरापर्यंत, वापर पैसे घेऊन गेल्यात,
हां, असं हो ना, हो ना साहेब. वापर आहे म्हणून ते वरणार वापर. हां, गरीब लोकाला आहेत म्हणून गावात पण लई लोक दिलेत म्हणून ते सगळं कागदपत्र आम्हाला दाखवलं,
दाखवून तुम्ही पैसे दिला आणि तुम्हाला अजूनपर्यंत वस्तू आला नाही.
दिलं हो साहेब. आला ना साहेब.
ठीक आहे, नाव सांगा तुमचं पूर्ण,
माझं नाव शिवगंगा सुरेश वग्गी, जेऊर साहेब.
प्रॉपर कुठले तुम्ही?
साहेब
गुरुवार दिवशी आले होते. किती वाजता आले ते?
गौरव दिवशी अकरा वाजता साहेब.
अकरा वाजता आले ते.
हो.
बरं, गावात किती, जेऊर गावामध्ये किती लोकांची
गावात बी म्हणलं तर कमीत कमी तर आठ नऊ जणचं नेलं मग.
आठ नऊ लोकांचे पैसे नेले, माल त्यांचं काय वस्तूवर आणून दिलं नाही.
हो हो नेलं मग. नाही दिलं साहेब.
बरं, तुम्ही काय खरेदी, फ्रीज आणि हे खरेदी केलं.
फ्रीज आणि एक सोफा सेट आणि कटबेड आणि एक फॅन सांगितला होता त्याने.
बरं, तुम्ही पैसे मागडले, पैसे दिले.
हां, दिलं साहेब.
बरं, पावतीवर काय दिले होते का?
काय बघा पायतोवर काय दिलं, फक्त ते पैसे किती दिले तेवढं दिलं साहेब आम्हाला.
ते तेवढी पावती दिली आहेत का तुमच्या?
हो साहेब, हो.
बरं, फोन उचले नाही आणि तुमच्यापर्यंत माल पोचला नाही.
पोचला ना साहेब.
फोन लावताना उचलायला तयार.
तरी पण मी म्हणलं साहेब बघा साहेब आमची खुरपाना रुईभर खुरपानला गेल्यावर गेलेले पैसे आहेत ते बघा साहेब माझ्याकडं म्हणताना त्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं उसना काढून त्याला पैसे भरलं नाही. मावशी तुम्हाला वापर आलाय, गरीब लोकाला वापर आहे म्हणताना ते दिलं होतं साहेब.
बरं, कर्नाटक कुठले होते ते लोक? कर्नाटकचे होते का?
कर्नाटकचं होतं साहेब. त्यांनी काय म्हणलं परत ते पांडुरंग आहे ना, त्यांनी मोती ते देत होता बघा त्यांनी आणून मग त्यांनीच त्यांच्याकडनं आम्ही पाहुणा आहे, मामा आहे होता आमचा असं म्हणलं होतं.
हां.
म्हणताना तेवढा विश्वास दिला म्हणताना आम्ही दिला होता. त्यांचा मामा पण पहिला आणून देत होतं ते सहा महिन्यावर सहा महिन्यावर एक वर्षावर.
त्यांचा का नंबरवर आहे का त्या मामाचा?
ते मामाच वारलं साहेब, ते नव्हतं ते तिकडंच होतं, ते कर्नाटकचं होतं ते पांडुरंग म्हणून.
कुठले होते त्यांनी प्रॉपर? कर्नाटकचे होते. आता हे लोक कर्नाटकचे होते का?
हो पहिलं.
तुम्ही कसं काय दिलं मग?
हां साहेब.
तुमची ओळख नसताना कसं काय दिलं तुम्ही?
मग आता वापर आहे मावशी, गरीब लोकाला आहे तर गावात पण एवढ्या लोक दिले तर.
वापर आहे म्हणून प्रत्येक गावात येऊन वापर आहे म्हणून जेऊरमध्ये येऊन सगळ्या लोकांना पैसे घेऊन गेले, वस्तूवर काय दिले नाहीत.
हो साहेब. नाही दिलं साहेब.
बरं, तुमची फसवणूक झालेली आहे ही.
हां ना, तसंच झालं साहेब. आता
बरं, तुम्ही नागरिकांना काय सांगणार आहात? लोकांना काय सांगणार?
आता काय
तुमची फसवणूक झाली, बाकीच्या लोकांना तुम्ही काय सांगणार?
आता काय सांगू साहेब आम्ही, आम्हाला काय कळवते.
लोकांनी.